पंढरपुरात भरदिवसा एकावर कोयत्याने जीवघेणा हल्ला, परिसरात भीतीचे वातावरण. मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक रणजीत माने यांना तात्काळ निलंबन करा, नागरिक रस्त्यावर. पंढरपुरात बँक खात्यातून परस्पर पैसे काढणारे तिघे गजाआड. शरद पवारांच्या पक्षाला मिळालं नवं चिन्ह, तुतारी चिन्हावर लढणार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन. मनोज जरांगे आणि शरद पवारांचा संपर्क नाही, त्यांच्यावर झालेले आरोप चुकीचे, जयंत पाटलांचे स्पष्टीकरण. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची वेळ मिळेना! सोलापूर जिल्ह्यातील शासन आपल्या दारी पुन्हा लांबणीवर, बारा महिन्यांपासून लाभार्थी प्रतीक्षेत. पुण्यात भूखंड खरेदीचे आमिष दाखवून सोलापूरच्या उद्योजकाला सात कोटींचा गंडा. जरांगे हे मारुतीचे शेपूट आहेत, ते शांत बसणार नाहीत, छगन भुजबळ यांचे वक्तव्य. केंद्र सरकारविरोधात देशभरातील शेतकरी संघटना आक्रमक, आज काळा दिवस पाळणार.